आज आपण प्रथम सत्र परीक्षा दोन हजार पंचवीस इयत्ता दहावी विषय विज्ञान व भाग एक ही प्रश्नपत्रिका अभ्यासणार आहोत. यासाठी वेळ असतो दोन तास आणि गुण असतात चाळीस. तर या प्रश्नपत्रिका अभ्यासण्यासाठी तत्पूर्वी तुमचं पाठांतरण चांगलं असलं पाहिजे, प्रत्येक धड्याला रिव्हिजन झालेली असली पाहिजे, शास्त्रीय कारणं, गाळलेली जागा, एका वाक्यात उत्तरे, गिव्ह the scientific reason हे सर्व तुमचं लर्न असलं पाहिजे. म्हणजे प्रश्नपत्रिकेमध्ये काही डाऊट्स असतील तर तुम्ही ते विचारू शकता किंवा सांगू शकता. चला तर मग प्रत्यक्षात सुरुवात करूया. आणि आपल्या मागील काही वर्षाच्या प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर आहेत, तुम्ही प्लेलिस्टमध्ये सर्च करू शकता. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत science and technology part one इयत्ता दहावी, मार्क्स आहे चाळीस आणि वेळ आहे दोन तास. तर ही प्रश्नपत्रिका पहा, अधिक अभ्यासासाठी तुम्ही याचा सराव करू शकता. दहावीला पहिल्या धड्यापासून शेवटच्या धड्यापर्यंत सर्व प्रश्न येतात, सर्व लेसन असतात अभ्यासासाठी. त्यामुळे प्रत्येक प्रश्नपत्रिकाचं ऑब्झर्वेशन करणं, प्रश्न सोडवणं हे तुमचं काम आहे. मागील काही वर्षाच्या प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आहेत, तुम्ही त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन सर्च करू शकता, जास्तीत जास्त सराव आणि प्रॅक्टिस करू शकता. क्वेश्चन नंबर टू तुम्ही पाहू शकता, give the scientific reason. Question number two आहे आन्सर the following. यामध्ये तुम्हाला इक्वेशन्स लिहायचे आहेत. त्यानंतर an object take five second and reach the ground from height to five m of the planet. Right sorry what is the value of G and of the planet? प्लॅनेटवरची value तुम्हाला काढायची आहे जीची, ग्रॅव्हिटेशनल फोर्सची. Then after explanation the following third question आहे, in cold region in winter the rock crack. थंडीमध्ये दगडाला चरे का जातात किंवा खडक का फुटतात? Due to analogous behaviour of expansion of water. Define the inter internal reflection of light. Name the device of each the internal reflection of light. Then after distinguish between the roasting and calcination, दोन्हींचा फरक स्पष्ट करायला यायचा आहे. Then after question number three, answer the following questions any five, fifteen marks. Each questions are three marks. What is the merits of Mendeleev periodic table? Periodic table म्हणजे मेंडेलिव्ह पिरियडिक टेबलचे फायदे तुम्हाला लिहायचे आहेत त्या ठिकाणी. Divide the metal copper, zinc, calcium, magnesium, ferrous nation into the group, namely reactive metals and moderately reactive metals and less reactive. वरती तुम्हाला दिले copper, zinc, calcium, magnesium, ferrous, sodium. यापैकी तुम्हाला रिॲक्टिव्ह मेटल्स, मॉडरेटली रिॲक्टिव्ह आणि लेस, तर तुम्हाला यामध्ये मेटल लिहायचे आहेत. थर्ड आहे explanation the formation of rainbow occurs. Rainbow कसा तयार होतो, डेफिनेशन the cal combination रिॲक्शनचे definition लिहायचे with example. Give the two example of combination reaction. Then fifth आहे केपलर्स लॉ. हे पहा, केपलर्स लॉचे तीनही लॉ तुम्ही लर्न करून ठेवा विथ डायग्राम. दरवर्षी दर युनिट दर एक्झामला पडणारा हा क्वेश्चन आहे. Very important this questions for the S S C board exam.
Six, while deciding the unit of wheat and heat and the temperature internal the close why why एवढं तुम्हाला लिहायचं आहे. Give the scientific reason. त्यामधील सेवन ऑप्शन आहे कंप्लीट the charts. Element दिले तुम्हाला atomic number, electronic configuration, valency electron आणि व्हॅलन्सी. तर या ठिकाणी तुम्हाला जे तीनही दिलेले आहेत यापैकी तुम्हाला लिथियम जे आहे ते लिथियमचे तुम्हाला काय करायचं, ॲटॉमिक नंबर किती आहेत पहा, थ्री येणार आहे तिथे. थ्रीचंच electronic configuration two point one झालेलं आहे. आणि व्हॅलन्सी म्हणजे लास्ट आउटरमोस्ट सेलमध्ये किती इलेक्ट्रॉन आहेत, तर one. Valency also one. Okay, then oxygen the atomic number is eight and electronic configuration is two six. Last outermost सेलमध्ये सिक्स इलेक्ट्रॉन असतात आणि व्हॅलन्सी त्याची येते टू. ओके, मॅग्नेशियमची ॲटॉमिक नंबर जे आहेत तुमचे दहा बारा असणार आहेत. इथे ट्वेल्थ लिहिलं, ट्वेल्व लिहा. त्यांचं बायफर्गेशन म्हणजेच इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन के एल एम, आपले जे आउटरमोस्ट सेल आहे त्यामध्ये सगळ्यात शेवटी दोन असतो. व्हॅलन्स इलेक्ट्रॉन इथे दोन आहे शेवटच्या कक्षेमध्ये आणि त्यांना आवश्यकतासुद्धा दोन आहे. ठीक आहे, म्हणजे दोन इलेक्ट्रॉन आपण दुसऱ्यांना मॅग्नेशियमने दिलेले आहेत. Then question number eight आहे, त्यामध्ये answer the following name of the main ore of the aluminium. ॲल्युमिनियममध्ये सर्वात मुख्य अशुद्धी काय आहे? What is the main impurities of found in the ore? ओरमध्ये impurity म्हणजे अशुद्धी. What is the stages of aluminium extraction? Bayer's method वगैरे या मेथड तुम्ही तिथे स्टेजेस लिहायचे आहेत. क्वेश्चन नंबर फोर तुम्हाला दिलेला आहे एनी वन फाय मार्क्ससाठी. तर सर्वात जास्तीत जास्त हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. आणि आता आपण यानंतर आपल्या चॅनलवरती दिवाळीच्या सुट्टीमध्ये एस एस सी बोर्ड परीक्षेच्या मागील प्रश्नपत्रिका आपण अभ्यासणार आहोत अधिक सरावासाठी, जेणेकरून तुम्हाला प्रश्नपत्रिकेचं स्वरूप समजेल आणि पाठांतरणसुद्धा होऊन जाईल. तर चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, सी यू.